नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकरिता फॉर्म भरण्याच्या दुसऱ्या दिवशी एकोणसत्तर उमेदवारांनी आपले फॉर्म निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर केलेत. यामध्ये माळेगाव गटातून पाच, पणदरे गटातून तेरा, खांडस सिरवली गटातून सहा, निरावागज गटातून बारा, बारामती गटातून बारा, तसेच महिला राखीव गटातून सात, अनुसूचित जाती जमाती दोन, भटक्या जमाती सहा, इतर मागास प्रवर्गातून पाच व ब वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व पणन एक असे एकूण एकोणसत्तर नामनिर्देशन पत्र सादर करण्यात आलेत. यामध्ये कष्टकरी शेतकरी समितीचे पाच तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वीस अर्जांचाही समावेश आहे. नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या पहिल्या दिवशी बारा व दुसऱ्या दिवशी एकोणसत्तर असे एकूण एक्क्याऐंशी नामनिर्देशन पत्र आज अखेर सादर झाल्याची माहिती तहसील कार्यालय बारामतीच्या वतीनं देण्यात आली आहे. दरम्यान आज दाखल झालेले एकोणसत्तर उमेदवारी अर्ज गटनिहाय पुढील प्रमाणे आहेत. गट क्रमांक एक अर्थात माळेगाव गटातून राजेंद्र सखाराम बुरुंगले, श्रीहरी पांडुरंग येळे, अशोक सीताराम सस्ते, प्रवीण शिवाजी वाघमोडे, अरविंद भीमदेव बनसोडे यांचा समावेश आहे. तर गट क्रमांक दोन अर्थात पंधरे गटातून विनोद शिवाजीराव जगताप, पोपट रामचंद्र कोकरे, आजे मारुतराव, रणजित शिवाजीराव जगताप, अमित सुदामराव जगताप, अभय गोरख जगताप, रणजित शिवाजीराव जगताप, शिवाजी जयसिंग कोकरे, नारायण महिपती कोकरे, कुलभूषण हनुमंतराव कोकरे, धन्यकुमार सदाशिव जगताप, गणेश मारुती खामगळ, विक्रम भरत कोकरे, तानाजी तात्यासो कोकरे यांचा समावेश आहे. तर गट क्रमांक तीन अर्थात सांगवी गटातून आज कोणताही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. गट क्रमांक चार अर्थात खांडस सिरवली गटातून रामदास तुकाराम आटोळे, विक्रम नामदेव आटोळे, मारुती विठ्ठल सोरटे, विलास नारायण सस्ते, वसंत जगन्नाथ आटोळे, मिथुन सोपानराव आटोळे यांचा समावेश आहे. तर निरावागज गट अर्थातच गट क्रमांक पाच मधून अविनाश गुलाब देवकाते, वैभव रघुनाथ बुरुंगले, राजेश सोपानराव देवकाते, केशव तात्यासो देवकाते, गणपत शंकर देवकाते, हनुमंत सोपान देवकाते, अशोक निवृत्ती देवकाते, सोपान गेनबा देवकाते, रोहन हनुमंत देवकाते, विठ्ठल आबासो देवकाते, सुनील बबनराव देवकाते यांचा निरावागज गटातून समावेश आहे. उल्लेखनीय बाब ही की गट क्रमांक सहा अर्थात बारामती गटामधून आज बारा उमेदवारी अर्ज सादर करण्यात आले आहेत. यामध्ये सुकुमार उत्तमराव गावडे, प्रकाश शंकर गावडे, तुकाराम पांडुरंग गावडे, सुनील नेमचंद गावडे, महेश मारुती गावडे, गुलाबराव बाजीराव गावडे, गुलाबराव बाजीराव गावडे, दत्तात्रय राजाराम सनगर, अखिल ज्ञानेश्वर शिंदे, प्रमोद दत्तात्रय गावडे, दिलीपराव कमलाकांत ढवाण पाटील, दिलीपराव कमलाकांत ढवाण पाटील असे बारा उमेदवारी अर्ज बारामतीमधून सादर करण्यात आले आहेत.
तर ब वर्ग सहकारी उत्पादक बिगर उत्पादक संस्था व पणन यामधून रामचंद्र बापूराव देवकाते यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आला आहे. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गामधून जवाहर सुरेश इंगुले, बापूराव आप्पा गायकवाड असे दोन उमेदवारी अर्ज आले आहेत. तर महिला राखीव प्रतिनिधी म्हणून उज्ज्वला हर्षद कोकरे, गीतांजली अभय जगताप, ऋतुजा विशाल गावडे, जयश्री बापूराव कोकरे, जयश्री बापूराव कोकरे, राणी अशोक देवकाते, विजया रघुनाथ बुरुंगले यांचे उमेदवारी अर्ज आले आहेत. त्याचबरोबर इतर मागास प्रवर्गामधून रवींद्र नामदेव थोरात, थोरात रवींद्र नामदेव, रामचंद्र कोंडिबा नाळे, भरत दत्तात्रय बनकर, आबासो पांडुरंग देवकाते यांनी आपली उमेदवारी सादर केली आहे. तर भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्गामधून तुकाराम पांडुरंग गावडे, वैभव रघुनाथ बुरुंगले, हनुमंत सोपानराव देवकाते, कुलभूषण हनुमंतराव कोकरे, मिथुन सोपानराव आटोळे, विठ्ठल आबासो देवकाते, आबासो पांडुरंग देवकाते यांनी आपले उमेदवारी अर्ज सादर केले आहेत.